नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे Dadar ला. वसई विरारच्या छान छान फ्रेश भाज्या इथे मिळतात. तर चला आज पूर्ण वसईचा बाजार फिरूया, ते सुद्धा Dadar मध्ये. तर इथे येण्यासाठी Dadar west आल्याच्या नंतर बरोबर स्टेशनच्या समोरची गल्ली पकडायची, कीर्तिकर मार्केटची गल्ली. कॉर्नरला विसावा हॉटेल आहे. विसावा हॉटेलच्या बरोबर समोर हे रखमाई कॉटन एक दुकान नवीन झालेलं आहे. त्याच्या बाजूला पणशीकर स्वीट्सचं दुकान आहे. त्यांच्या बरोबर खाली हे इथे दोन्ही साईडला या वसई विरार नाशिकच्या भाज्या घेऊन बसतात.
वीस रुपयाला बारा, छोट्या आहेत म्हणून.
आणि पोहे?
पोहे पन्नासचे दोन डबे.
हो का ताई, कुठून आला तुम्ही?
पालघर.
हो का. मी पण. आणि ताई तुमच्याकडे काय काय आहे? गवार?
गवार आहे, भेंडी आहे, शिमला मिरची आहे, वांगे आहेत, पालक आहे, लालमाट आहे, पालेभाजी सगळे, ते पण सीझन वारी आहेत.
हो का? हो का ताई, किती वर्षापासून तुम्ही इथे येता?
झाली पंधरा सोळा वर्ष.
हो का. रोज सकाळी तिथून अपडाऊन, रात्रीचे आता जाता तिकडे. खूप खूप म्हणजे शुभेच्छा तुमच्या व्यवसायासाठी. का नाव काय आपलं आणि कुठून आलात?
माझं नाव आशा. पालघर.
पालघर का, आमच्याच साईडचे. ताई काय काय आपल्याकडे?
कांदे, वांगी, चहापत्ती, नारळ.
सफेद कांदे ना? सफेद कांदे जनरली मिळत नाहीत बघायला. कसे किलो?
साठ रुपये किलो.
हो का. ते डायरेक्ट हे नाही ठेवत? अच्छा हां. हे कसं?
हे एकशे रुपये, दीडशे रुपये जोडी.
अच्छा, आपल्या साईडला असंच मिळतं तिकडे. अच्छा, हे बघा. आणि वसईची केळी ना? पालघरची, सगळी पालघर. कशी केळी?
ऐंशी रुपये डझन.
हो का. चिकू,
पन्नासला आठ.
पालक
पालक वीस रुपये.
सगळं वाडीतलं ना? छान. कैरी पण बघा बघा किती सुरेख आहे, एकदम छान दिसते कोवळी. लोणच्याच्या आहेत का त्या, का पन्ह्याच्या आहेत? आणि दुधी भोपळा ही बघा, वांगी बघा. ताडगोळे कधी काढलेत?
दुपारी काय
हो का. नारळ कसा नारळ? गवती चहा. वाव छान. दादा कुठून आलात आपण? कुठून आलात म्हणजे तुम्ही राहत कुठून आणता? तेच मी विचारते. पालघरची आहे ना ही भाजी? भेंडी आहे, गाजर आहे, गवार आहे, वांगी आहे, भोपळा आहे, बघू शकते. सफेद कांदे आहेत. ताई भोपळा कसा दिला? कुठून आली? पालघरवरून?
भेंडीचा कसा वाटा?
भेंडी वीस आहे, तीसला दोन आहेत, पन्नासला तीन. गवार पण तशीच.
हो का?
वीस रुपये, तीसला दोन.
नमस्कार ताई, नाव काय तुझं आणि कुठून आलंय, म्हणजे गाव तुझं?
शिल्पा महेंद्र गावड. पालघर.
पालघर, आमच्या गाववाली.
हो, तुम्ही कुठच्या?
आम्ही विरार,
विरार, आम्ही पालघर.
जवळच ना, आपली एकच लाईन.
एकच वेळ.
पोहे कसे?
पोहे तीस रुपये, पन्नासचे दोन.
अच्छा. आणि हे चवळी?
चवळी भाजी वीस रुपये.
वाव, ही बघा अगदी शेतातली वाडीतली काढून आणलेली आहे. कांदे बघा, कोथिंबीर, मेथी, माठ. नाही च- लाल चवळी आहे ना?
नाही, राजगिरा माठ.
हा माठ, तेच माठ.
जास्वंदीची पोळ्या.
वाव, हे बघा कसे कळ्या?
दहाला तीन जुड्या म्हणजे पंधरा.
अच्छा, ओके.
एकामध्ये पाच आहेत, वीस रुपये.
आणि गवारचा वाटा कसा दिला?
गवार वीस रुपये, पन्नासला तीन.
दहाला नाही.
आम्ही सकाळी येतो दहा वाजता, नंतर रात्री साडेआठचे डहाणू.
हा, ओके, राहणार लोक.
गवार वीस रुपये, पन्नासचे तीन.
ताई हे काय आहे हे?
हे भोकरं आहे, भोकरं.
हो का?
हा, लोणचं बनवतात.
अच्छा, कसं आहे ते?
ती पन्नासला वाटा आहे.
अच्छा,
गावचे एकदम ताजे.
कुठून आहे ताई तुम्ही?
आणि पालघर.
हो का?
मुलाला विचारलं, भोकरं काढली का झाडावरून? काढतो ना तो, एवढं मोठं झाड आहे.
हा, तर त्यांनी आज काढले काय?
स्वतःच्या वाडी काढतो तो सकाळी स्वतःच्या वाडी.
अच्छा, फक्त त्याचं लोणचंच बनवून खातात, बाकी काय नाही?
bhaji पण बनवतात, छान बनवतात.
हो का? मोकरं मी हे प्रथमच पाहिलंय.
झाड आहेत आपल्या वाडीत.
अच्छा, आपलं
विजया सतीश पाटील, टेंभोडे, पालघर टेंभोडे.
धंद्यासाठी खूप खूप शुभेच्छा. किती वर्षापासून येता?
आता मला झाली पन्नास वर्ष.
बाप रे.
लहानपणापासून धंदा करते.
हो का? आणि इथेच येता पालघरपासून इथेच? मग आता तरी ट्रेनची सुविधा झाली, तेव्हा तर एवढ्या नव्हत्या.
लहानपणापासून. तेव्हा नव्हते, आम्ही टाकीवर बसून यायचे. पाण्याच्या टाक्या होत्या ना, त्याच्यावर बसून यायचे लहानपणी आई बरोबर.
हा, हो का?
परत लग्न झाल्यावर पण आले, यायला लागलं.
आणि विरार नंतर मग ती शटल पकडून जायचं ना?
हा, तेव्हा शटल पकडायचं.
पूर्वी शटल असायची, आता ते आपल्या लोकल ट्रेन झाल्या.
हो, आता ते लहानपणी इकडे हरलेली पण मी.
हो ना? वाव.
इकडे बिल्डिंग छोट्या होत्या, आता मोठ्या झाल्या, बावीस मजली झाली.
हा हा, खरंच आहे, बरोबर आहे. पण बरं, पन्नास वर्षापासून तुम्ही येताय म्हणजे.
सवय पण झाली ना आम्हाला. पालघरला बस लॉकडाऊन म्हणजे बसत होतो पालघरला.
हा हा,
पण फुलं पानं बसायची घेऊन, पण एवढं नाही म्हणजे सवय आपल्या इकडूनचीच आहे ना लहानाची.
बरोबर. इथे हा, आणि Dadar ला बिझनेस पण आहे ना.
हा, पहिल्यापासूनच आहे.
पालघरला काय सगळ्यांच्याच वाड्या आहेत.
सगळ्यांचे झाले.
मग हो हो ते हो का, कशी?
एकशे वीस ला तीन.
एकशे वीसला तीन. आणि ही अळूची भाजीची आहे का?
हे वीस वडीचं आहे, वडीचं.
वडीचं आहेत का?
वीस रुपये एक, पन्नासला तीन.
ओके. नको, आमच्याकडे कोण खात नाही.
कैरी देऊ की नाही?
नाही हो, कोण नाही.
शंभरला देते.
नाही. कुठून आलात ताई तुम्ही?
आम्ही पालघरवरून येतो.
हो का? या पण ताई पालघरवरून आलेल्या आहेत.
हा, आम्ही पालघरवरून येतो.
हो, किती वर्ष झाली व्यवसाय करता इकडे?
मी येते इकडे सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली.
हो का, खूप छान. मग आता पालघरला कुठली ट्रेन पकडून जाणार? डहाणू.
आता मी डहाणू लोकल.
साडेआठ काय कितीचे ना? उरलेले कडवे वाल देखील आहेत. पन्नास रुपयाचं पॅकेट होतं. वेलची केळी आहेत. सगळं अगदी वाडीतलं फ्रेश फ्रेश. वा वा, छान,
आमची मुली कुठे गेली?
मस्त. हे बघा, ही एक ताई भेटली आहे.
हाय.
ताईने मस्त मेहंदी काढलेली आहे हातावर, बघू शकताय. आणि मस्त छान भाजी घेऊन आपली चालली आहे ताई घरी.
घरी.
हम्म. ताई, इथे किती वर्षापासून येते भाजी घ्यायला?
मी लय किती वर्ष झाले, लय वर्ष झाले आम्ही इथं येतो.
हो का?
हा, आम्ही इथंच राहते धारावीला.
अच्छा. हो का?
आम्ही दर शनिवारी येते इथं मागायला.
अच्छा अच्छा.
चांगलं राहावा, सुखाने राहावा, हीच आशीर्वाद देवा तुम देऊ.
अ, आंबे कसे ताई?
हापूस आहे ते अडीचशे रुपयाला सगळे.
अडीचशे रुपयाला सगळे. ही पण ताई पालघरचे का ग?
पालघर.
एका ताईंकडे इथे चणे होते, अगदी फ्रेश. चवळी होती, मटकी होती. सगळ्या भाज्या ह्यांच्याकडे फ्रेशच मिळतील तुम्हाला. बारीक मेथी तर आहा हा, नुकतीच खोडून काढलेली.
ऐंशी सत्याऐंशी सालपासून येते.
सत्याऐंशी सालापासून येत आहे.
हा,
बापरे.
जवळजवळ मला चाळीसला चाळीस छत्तीस वर्ष झाली.
हा, छत्तीस वर्ष झाली. पन्नास साठ वर्षापासून रोज नित्य नियमाने ह्या ताई इथे येतात आणि आपल्या वाडीतल्या भाज्या इथे विकतात खास आपल्यासाठी. सगळ्यात ताज्या ताज्या रानभाज्या देखील आणतात विकायला. कुठून आलात आपण? कहाँ से आया?
ये अपना पालघर से आता है माल, गावठी माल
अच्छा, गावठी माल. काय काय आहे तुमच्याकडे?
है. अपने काकड़ी है, टमाटर है,
मिरची आहे, बीटरूट आहे, आलं आहे, लिंबू आहे, गाजर आहे, फरसबी आहे, काकडी.
लींबू है, का काकड़ी है.
ही पण गावची काकडी ना?
हाँ, गावठी काकड़ी.
कशी आहे गावची काकडी?
तीस ला अर्धा, साठ साठ रुपया किलो.
तीसला अर्धा. तेंडली, टोमॅटो बघा, हे बघा गावठी टोमॅटो, हे बघा, हे बघा गावठी टोमॅटो.
गावठी टमाटर है. भेंडी बघा, बारीक भेंडी है,
भेंडी बघा, एकदम कोवळी कोवळी भेंडी शेतातली काढलेली.
बारीक भेंडी है.
कशी भेंडी?
भेंडी वीसला पाव, वीसला पाव.
वाव, छान.
गोबी है गावठी,
गावठी कोबी. कसा कोबी?
गोबी वीसला आहे.
हो का? टायमिंग काय दादा इथला?
आता आम्ही ग्यारा बारा, संध्याकाळी नऊ वाजता.
ओके. अच्छा.
हे कशी पालेभाजी?
पाला भाजी है.
तीस का एक, तीस का दो. वीसला एक है, तीसला दो.
वीसला एक, तीसला दोन.
ये अपना आता है पूना नासिक.
हे हे कुठून? पुणे नाशिकवरून आले.
पूना नासिक, पूना नासिक माल
ओके.
नाशिक.
गावठी पे.
पपया, पपया कसा?
शंभरला तीन आहे.
शंभरला तीन. वाव.
गावठी पपैया. गावठी पपैया आहे.
आणि ब्रोकली,
ब्रोकली पन्नास. पन्नास.
कॅबेज, रेड कॅबेज आणि हे
शंभरला चार. सौ का चार.
शंभरला चार. वाव. आणि झुकिनी?
पचास का दो.
अच्छा. तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि दादरला वसई विरार नाशिकच्या भाज्या घेण्यासाठी नक्की या. ह्यांच्याकडे छान छान अशा फ्रेश भाज्या असतात.